सध्या जिकडं तिकडं लोकसभा निवडणुकांचा धुरळा पाहायला मिळतोय. महायुती असो किंवा महाविकास आघाडी, आता उमेदवारांची नावं जाहीर होत आहेत. प्रत्येक उमेदवार संपूर्ण ताकदीनिशी आता आपापल्या मतदारसंघात उतरतोय. शिवसेना आणि राष्ट्रवादी दोन्ही मोठ्या पक्षातल्या बंडानं राजकीय समीकरणं उलथापालथ झाली आहेत. त्यात मराठा आरक्षणावरून पेटलेल्या वादाचा परिणामही निवडणुकांवर होऊ शकतो आणि परिणामी यंदाच्या निवडणुका चुरशीच्या होणार आहेत. latur loksabha मतदारसंघातलं चित्र यंदा बदलू शकतं. यासाठी काँग्रेसनं डाव आखलेत आणि याची सुरुवात डॉक्टर शिवाजीराव काळगे यांना उमेदवारी देऊन केली आहे. लातूरात congress पुन्हा बाजी मारणार का? लिंगायत मतं फिरल्यानं लातूरात भाजपचा गेम होणार का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. महायुतीच्या जागा वाटपात लातूरचे उमेदवार म्हणून लातूरचे विद्यमान खासदार sudhakar shrungare यांनाच उमेदवारी देण्यात आली, तर काँग्रेसकडून नवीन चेहऱ्याला मैदानात उतरवण्याची तयारी सुरू होती. त्यामध्ये भाई नगराळे यांचं नाव मागे पडत डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झालं. वर्षानुवर्षे काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला लातूरचा गड भाजपनं दोन हजार चौदा साली काबीज केला. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीतही sudhakar shrungare यांच्या विजयानं लातूरमध्ये भाजपचा झेंडा फडकला. यंदाही भाजप लातूरात विजयाची हॅट्रिक करण्याच्या तयारीत आहे, पण यंदा काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर काळगे यांच्या रूपानं congress पुन्हा आपला बालेकिल्ला काबीज करू शकतं, कारण लातूरात यंदा मराठा मतांसोबतच लिंगायत मतही फिरू शकतात. डॉक्टरांची स्वच्छ प्रतिमा यासोबतच लिंगायत समाजातील एक चेहरा हाच फायदा लक्षात घेऊन डॉक्टर शिवाजी काळगे यांना लातूरातून उमेदवारी दिली असल्याची चर्चा आहे. डॉक्टर शिवाजी काळगे हे माला जंगम या अनुसूचित जातीतील आहेत. जंगम आणि लिंगायत या जातीमध्ये असणारे सूत्र लागू पडलं तर sudhakar shrungare लिंगायत मतं आपल्याकडे वळवताना दमछाक होऊ शकते आणि याचा फायदा सरळ सरळ काँग्रेसला होऊ शकतो. सगळ्यात आधी बघू की डॉक्टर शिवाजीराव काळगे कोण आहेत. डॉक्टर शिवाजी बंडाप्पा काळगे हे latur जिल्ह्यातल्या राणी अंकुलगा येथील रहिवासी आहेत. latur शहरांमध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव पासून त्यांनी नेत्रशल्य चिकित्सक म्हणून काम करायला सुरुवात केली. त्यांच्या पत्नी डॉक्टर सविता या स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहेत. दोन हजार चौदा मध्ये डॉक्टर काळगे यांनी भाजपकडून latur लोकसभेसाठी उमेदवारी मागितली होती. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली त्यांनी congress पक्षाकडे उमेदवारी मागितली, त्यावेळी ती मिळाली नाही. मात्र congress पक्षानं नवा प्रयोग करण्याचं ठरवलं आणि डॉक्टर काळगे यांना उमेदवारी दिली. congress पक्षानं यावेळी डॉक्टर काळगे या राजकारणाचा कसलाही अनुभव नसलेल्या व्यक्तीला उमेदवारी दिली. आता यातून काँग्रेसला काय फायदा होणार हे बघणंही महत्त्वाचं आहे. आता latur loksabha मतदारसंघ हा अनुसूचित जातींसाठी राखीव आहे. शिवाजी काळगे हे माला जंगम समाजातून येतात. जंगम समाज हा लिंगायत समाजाचा गुरु मानला जातो. त्यांना उमेदवारी दिल्यामुळं लिंगायत समाज सुखावला जाईल आणि त्याची मोठी मतं काँग्रेसच्या उमेदवाराला मिळतील, कारण परंपरागत अनुसूचित जमातीच्या मंडळींना प्रतिनिधित्व न दिल्यामुळं समाजात नाराजी आहे. त्याचबरोबर लिंगायत मतदार हा काही प्रमाणात देशमुखांवर नाराज असतो आणि हे चित्र vilasrao देशमुखांपासून चालत आलंय.
आता डॉक्टर काळगे यांना उमेदवारी दिल्यामुळं विधानसभा निवडणुकीत अमित देशमुख आणि धीरज देशमुख या देशमुख बंधूंनाही फायदा होऊ शकतो. आता congress पक्षानं माझ्यावर जो विश्वास दाखवलाय तो पात्र ठरवण्याचा पूर्ण प्रयत्न मी करेन. गोरगरिबांचे प्रश्न आणि काँग्रेसची धोरणं राबवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन. लातूरकरांच्या पाणी प्रश्नावर धडपड करण्याचा प्रयत्न करेन. तसंच लातूरमधील बेरोजगारांच्या प्रश्नावरही मी काम करेन, अशी प्रतिक्रिया डॉक्टर काळगेंनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना दिली होती. त्यामुळे आता डॉक्टर काळगेंना निवडून आणण्यासाठी अमित देशमुखांनी जोर लावला तर सुधाकर शृंगारेंसाठी ही निवडणूक जड जाऊ शकते. पण काँग्रेसच्या लिंगायत कार्डचा फायदा लातूरात होईल का? sudhakar shrungare की शिवाजीराव काळगे, लातूरात कोण विजयी होणार? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.